नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Sita cha Swayapakमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे मिठातली मिरची. अगदी तोंडाला चव आणणारी ही मिठातली मिरची एकदा बनवून पहा आणि खाऊन पहा. एक भाकरी खायची तर अगदी तर दोन खाणारच, किंवा दोन चपात्या खाल्ल्या तर एक चार खाणारच. अशी जबरदस्त तोंडाला चव आणणारी झणझणीत एकदम मिठातली मिरची बनवणार आहे. मिरच्या घे, आता इथे मी मिरच्या तर घेतलेल्याच आहेत. इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये जरासं एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी. पहा, तापायला ठेवायची कढई आणि त्याच्यात तेल टाकायचे दोन चमचे. जास्त मेहनत नाही या का रेसिपीला, अगदी साधी सोपी दोन तीन मिनिटातच होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ पहा संपूर्ण. मात्र इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या अशा वाटतात पण तिखट जरा कमी आहेत मिरच्या ह्या. तर याला मी मधोमध अशी कापणार आहे बघा, अशा पद्धतीने करणार आहे सर्व आणि अशाच ठेवणार आहे. आपल्याला करायची मिठातली मिरची. खरंच असं तोंडाला ती भूक लागली, तोंडाला चव आला तर ह्या जर तोंडी लावायला जर असल्या ना तर आपली जेवण भरपूरच होणार. मस्त मधी मधी तोंडी लावली ना खूप छान. ज्याला आवडतं त्यांनी नक्कीच बनवून पहा, खूप टेस्टी लागतं. तिखट खाणारे ना जरूर बनवून पहा. मी तसं तिखट कमीच केलेलं आहे, फक्त मिठात करायची आपल्याला. तर पहा आता इथं कढईमध्ये तेल ट-, दाखवलेलंच आहे तुम्हाला ठेवलेलं. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचे जिरं. तर जिरं टाकते बघा, अर्धा चमचा जिरा. तर मिरच्या थोड्या आहेत आपल्या म्हणून अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिऱ्याला फुलून द्यायचे आपल्याला. हे जिरं फुललेलं आहे आता. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचे बघा काय टाकते मी ते. स्लो गॅस करायचा, फास्ट करायचा नाही. आता हे मी हा तापलेलं आहे ना, जिरं जरा फुललेलं आहे, करप झालेलं आहे. त्या मिरच्या सर्व घेतलेल्या आहेत ना, फोडलेल्या अशा सर्व, ह्या टाकून द्यायच्या त्याला. सगळ्या मिरच्या आपण टाकून देऊया. हे बघ. आणि मात्र ह्या मिरच्यांना स्लो मंद गॅसवर अलगद असं भाजून घ्यायचे आणि नंतर मग मीठ टाकायचे आपल्याला. पहिल्या आधीच भाजून घ्यायचं, थोडाही तिखटपणा असलं तर कमी होत त्यांनी, म्हणून भाजून घ्यायचे आधी. हे बघ, अशाच भाजायच्या. फास्ट गॅस करायचा नाही, नाही तर आपलं जिरं आहे ते करपून जाईल आणि मिरच्या पण करपतील, म्हणून स्लो गॅसवरच मंद त्याच्यावर डाग पडतपर्यंत एवढं भाजायचे आपल्याला. दाबून दाबून घ्यायच्या मध्ये मध्ये, त्या आतमधले बी पण भाजले जाईल.
आणि स्लो ठेवायचा, गॅस फास्ट करायचा नाही. आता मीठ टाकते मी. हे मीठ जरा जास्त टाकायचे ह्याच्यात, का की आपल्याला करायचे मिठातल्या, म्हणून मीठ जरा खारट झालं पाहिजे मिरच्या, याची काळजी घ्यायची. आणि हे छान भाजून घ्यायचे आपल्याला. बघा डाग पडत चाललेले आहेत, मस्त भाजून घेतलेले आहे मी. आता सगळं याचा कच्चापणा घालवलेलाच आहे, पांढऱ्या झाल्यात बघा. रंग बी छान आलेला आहे मिरच्यांना. आणि ह्या नाही तिखट लागत मैत्रिणींनो, का की मी कवळ्या मिरच्या घेतल्यात, निबारवाल्या नाही घेतल्या. त्याच्यात जास्त दाणे असतील ना, बिया असतात ना तिथल्या, त्या नाही घ्यायच्या. आणि तुम्ही दुसऱ्या पोपटी घेतल्या तरी चालेल, दुसऱ्या कमी तिखटवाल्या असतात बघा पोपटी, त्या पण छान लागतात. तर ह्या छोट्या छोट्या मिरच्या दिसायला फार छान दिसतात ना, मग त्याच घेतल्या मी. झालेल्या आहेत आपल्या, काढून घेते आता.
विचारलं.
हे सर्व काढते आता. तर हे बाजूला करते आणि मिरच्या काढून घेते, तुम्हाला दाखवते. हे पहा, मस्त तोंडाला पाणी सुटणाऱ्या अशा झणझणीत मिरच्या झालेल्या आहेत. अशा मिठातल्या मिरच्या करून पहा एकदा कधीतरी. तुम्हाला वाटलं तर लिंबू पिळू शकता याच्यावर, पण मी लिंबू पण पिळणार नाही, काहीच नाही, अशीच खाणार आहे. तर आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.